हाय गाईज, मी आता एक ब्लॉग बनवतोय आमच्या गावामधला आणि आम्ही आलो आहे मच्छी मारण्यासाठी. पाण्यामध्ये खूप पाहू शकता, खूप आतमध्ये आलो आहे आणि काठ तुम्ही बघू शकता किती लांब आहे आणि खूप आम्ही आतमध्ये आलो आहे. ही तुम्हाला मी दाखवतो, आमचे मच्छीची जाळी दाखवतो. हे बघा, ही मच्छीची जाळी, याच्यामध्ये मच्छी भेटणार. हे बघा, हे आमचे मित्रमंडळी आहेत सगळे. हे आम्ही आता मच्छी मारण्यासाठी चाललो आहे. आता इकडे इकडे तुम्हाला दाखवतो, ह्या साईडला आम्ही आता जाळं टाकणार. मच्छी मारल्याने जर का भेटली तर तुम्हाला दाखवतो मच्छी. आणि खूप मजा असती गावाला. आता आम्ही गणपतीला गावी आलो आहे आणि आता मच्छी पण मारायला चाललो आहे. आमच्या घरी गणपती असतो, पण आम्ही मच्छी दुसऱ्या घरामध्ये तिकडे बनवणार. आणि आज संडे, त्यामुळे आज जरा खाणारच आहे मच्छी. आम्ही आतापर्यंत खाली नाही, श्रावण होता, पण आज खाणार आहे. पाहू शकता ब्लॉक खूप सुंदर, तुम्हाला नजारा बघा किती <clears throat> पाणीच पाणी आहे आमच्या इकडे. ही कोयना नदी आहे, ज्याला आपण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी नदी आहे, ही कोयना नदी आहे. आणि त्या नदीमध्ये पाहू शकता आमची मच्छी मारायची छोटीशी बोट, त्याला आम्ही होडी बोलतो. हे बघा, हे आमचं जाळं आहे आणि पाहू शकता किती, हे बघा, हे असं बांधून आणले आणि तिथे खाली आहे आणि हे जाळं आता आम्ही टाकणार आहे. आणि मच्छी भेटली तर नक्कीच तुम्हाला दाखवेन मी ब्लॉगमध्ये. चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye. आता थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो.